संगमनेर शहरामध्ये कत्तलखान्यांवर पुन्हा स्थानिक गुन्हा शाखेची कारवाई. गोवंश जनावरांची कत्तल करणाऱ्या अकरा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून अकरा लाख सहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हा शाखेस अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गोवंश जनावरांची कत्तल करणाऱ्या ठिकाणांची व गोवंश जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हा शाखेतील पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे, पोलीस अंमलदार गणेश लोंढे, विजय पवार, दीपक घाटकर, सुयोग सुपेकर, अमृत आढाव, चालक महादेव भांड यांचे पथक तयार करून सदर पथकास संगमनेर शहरामध्ये गोवंश जनावरांची कत्तल करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. वर्णमूत पथक दिनांक दहा दोन दोन हजार सव्वीस रोजी पहाटे संगमनेर शहर परिसरामध्ये कत्तलखान्यांची माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत राजवाडा बुद्धविहार समोर मोगलपूर संगमनेर येथे अतिक उर्फ सोनू रफिक कुरेशी राहणार मोगलपुरा संगमनेर व सलीम रियाज कुरेशी राहणार मदिनानगर संगमनेर यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये गोवंश जनावरांची कत्तल करण्यास मनाई असताना गोवंश जातीचे जिवंत जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने आणून त्यांची कत्तल करत असल्याची माहिती मिळाली. पथकाने तत्काळ बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री केली असता काही इसम गोवंश जनावरांची कत्तल केलेले गोमांस टेम्पोमध्ये भरताना दिसून आले. पथक सदर इसमांना पकडण्यासाठी जात असताना काही इसम पत्र्याच्या शेडच्या पाठीमागील दरवाजाने अंधारातून पळून गेले. सदर इसमांचा पाठलाग करता खोलीमध्ये काही इसम गोवंश जनावरांची कत्तल करताना दिसून आले. तेव्हा त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव फैज अशफाक कुरेशी वयवर्ष बावीस, सद्दम मोहम्मद जावेद कुरेशी वयवर्ष एकोणतीस, कलीम सलीम सय्यद वयवर्ष छत्तीस, मुलम फरीद जावेद कुरेशी वयवर्ष बत्तीस, अनस गुलाम सरवर कुरेशी वयवर्ष एकवीस, फैसल जाकीर कुरेशी वयवर्ष वीस, जुनेद आयाज कुरेशी राहणार मदिनानगर संगमनेर असे असल्याचे सांगितले. यांच्याकडे पळून गेलेल्या इसमांबाबत विचारपूस करता त्यांनी पळून गेलेल्या इसमांची नावे अतिक उर्फ सोनू रफिक कुरेशी, सलीम रियाज कुरेशी, हशमी उर्फ बुड्डी नासिर कुरेशी, टाटा टेम्पो एम एच क्रमांक चौदा सी डी शून्य आठ एकोणचाळीस चे मालक फरार असे असल्याचे सांगितले. वरील इसमांविरुद्ध कारवाई करून सदर ठिकाणावरून पाच लाख चाळीस हजार रुपये किमतीचे एक हजार आठशे किलो गोमांस, पाच लाख पन्नास हजार रुपये किमतीचा टाटा कंपनीचा टेम्पो, बारा हजार रुपये किमतीची एक रिक्षा, एक हजार रुपये किमतीचा इलेक्ट्रिक वजन काटा व तीन हजार रुपये किमतीचे एक लोखंडी कुऱ्हाड, दोन चाकू, एक कानस असा एकूण अकरा लाख सहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपी विरुद्ध संगमनेर शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे छत्तीस दोन हजार सव्वीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम दोनशे एकाहत्तर, तीनशे पंचवीस, तीन पाच सह महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम सन एकोणीसशे पंच्याण्णव चे सुधारित दोन हजार पंधराचे कलम पाच ब, पाच क, नऊ अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास संगमनेर शहर पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले आहे. Bureau report, A T V news, Ahilyanagar.